नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांगाची अवहेलना कधी थांबणार? मुख्य कार्यकारी अधिकारी नांदेड लक्ष घालून गट विकास अधिकारी यांना शिस्त व नियमा नियम लावतील काय? दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore Patil यांचा सवाल. लोहा तालुका प्रतिनिधी. दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore Patil यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील प्रशासन जागे करण्यासाठी तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी दिव्यांगाच्या संदर्भामध्ये सात बैठकी एक सुनावणी घेऊन त्यांचा आदेशाची निर्देशाची अंमलबजावणी झाली काय, किती दिव्यांगाचे प्रश्न सुटले यांचा जाब विचारण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore Patil कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील सर्व शिष्टमंडळ नांदेड जिल्ह्यामध्ये उन्हाचा कडाका असताना सुद्धा दिव्यांग बांधव पळत झाडत त्या तहसील आणि गट विकास अधिकाऱ्यांना भेटास जाणे गेले असता अनेक ठिकाणी गट विकास अधिकारी तहसीलदार साहेब भेटत नाहीत आणि जे कोणी नायब तहसीलदार सहाय्यक गट विकास अधिकारी असतील त्यांनी सुद्धा दिव्यांगांना निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ देत नाहीत. याचं उदाहरण डाकोरेना दिनांक सहा मार्च रोजी लोहा गट विकास अधिकारी यांच्याकडून मिळालेले आहे. गट विकास अधिकारी लोहा येथे निवेदन दिले देण्यासाठी शिष्टमंडळ गेले असता माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी दहा मिनिटं बसा, आमचे वरिष्ठ पथक आलेले आहे, दहा मिनिटांमध्ये तुमचं निवेदन घेतो, स्वीकारतो असं म्हणल्यानंतर अर्धा पाऊण तास झाला तरी आमची दखल घेतली नाही. दीड तासानंतर डाकोरेंनी संबंधित अधिकाऱ्यांना बी डी ओ साहेबाचा मोबाईल नंबर मागितले असता एकही अधिकारी नंबर देण्यास तयार नव्हते. त्यावेळेस डाकोरेंनी आवाज वाढवल्यानंतर एका अधिकाऱ्याकडून नंबर मिळाला, पण साहेब फोन उचलत नव्हते. डाकोरेंनी दीड ते पाऊण तास झाला दुसऱ्या तालुक्यामध्ये निवेदन देण्यासाठी जाण्यासाठी वेळ होत होता, म्हणून डाकोरेंनी पत आपल्या शिष्टमंडळासहित डायरेक्ट पथक असलेल्या कॅबिनमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला असता सेवकांनी जाण्यास थांबवले. त्यावेळी डाकोरेने निवेदन देण्यासाठी जर शिष्टमंडळ दिव्यांगांना जर दीड पावणे दोन तास लागत असतील तर दिव्यांगाचे प्रश्न कधी सुटणार हे आवाज वाढवल्यानंतर त्यावेळेस गट विकास अधिकारी साहेब डाकोरेंना आणि शिष्टमंडळ भेटण्यासाठी आले असता तो म्हणतात, निवेदन द्या, वेळ करण्यात चर्चा करायला आम्हाला वेळ नाही असे म्हणल्यानंतर डाकोरे यांनी आवाज वाढवला.
जय श्री राम. जय श्री राम.
माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी सात वेळा बैठक घेतली. एक वेळा सुनावणी होऊन चार महिने झाली आणि या महिन्या चार महिन्याच्या सुनावणीमध्ये कलेक्टर साहेबाकडून पाच पत्र, समाज कल्याणकडून दोन तीन पत्र येऊन सुद्धा साध्या त्या पत्राचे उत्तर सुद्धा आम्हाला जर मिळाले नसते तर आम्ही दिव्यांगांनी कोणते आंदोलन करायचे याबद्दल प्रश्नाचा अनेक प्रश्नाचा भडीमार केला. तरी गटविकास अधिकाऱ्याने वेळ मारून दिला. तुम्ही निवेदन द्या, आम्ही त्यांचे उत्तर देऊ असे म्हणून निवेदन स्वीकारले. परंतु डाकोरे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना एक इशारा दिला, जर पंधरा दिवसामध्ये दिव्यांग बांधवांचे सुनावणीमध्ये झालेले जर प्रश्न नाही सुटले तर आपल्याच कार्यालयामध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतेही निवेदन न देता आपल्या कार्यालयामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनावर दिलेले आहे. हे निवेदन स्वीकारले आणि या शिष्टमंडळामध्ये लोहा तालुका अध्यक्ष, लोहा तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आम्ही नम्र विनंती करतो, असे वरिष्ठाचे आदेश न पाळणारी दिव्यांग कायदा दप्तर दिरंगाई कायद्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांना शिस्तभंगाची कारवाई, दप्तर दिरंगाईची कारवाई करून दिव्यांग बांधवांना जर जिल्हाधिकारी सात बैठकी घेऊन सु निर सुनावणी घेऊन आदेश आणि निर्देश देत असतील, जर गट विकास अधिकारी यांचे पालन करत नसतील तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यांची गंभीर दखल घेऊन अशा अधिकाऱ्यावर योग्य ते कारवाई करावी.
जय श्री राम.
केराची टोपली दाखवणाऱ्या, आपले आदेश न मानणाऱ्या, अशा शिस्त शिस्ताचे नियमाचे पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यावर योग्य ते कारवाई करून दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, नसेल तर दिव्यांग तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनावर देण्यात आलेला आहे.
जय श्री राम.
निवेदनावर देण्यात आले. या निवेदनाचे शिष्टमंडळामध्ये Champatrao Dakore पाटील, महादेव पवार, शिवाजी घोरबांड, लक्ष्मण दळवे, फिरोज पठाण, मानेजी आवटे, चांदू गोरटकर, चांदू शिंदे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते, असे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले.